जिल्हा परिषद अमरावतीच्या वतीने सन्माननीय संगीताताई महापात्र मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
स्वागतम सुस्वागतम. शिक्षणाच्या मांगल्याची, संगीताच्या सप्तसुरांची, नृत्य नाट्य आणि कलागुणांची चैतन्यभूमी ही माझ्या शिवरायांची, चैतन्यभूमी ही माझ्या शिवरायांची. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीला आणि त्यांच्या तेजाने उजळण्या उजळलेल्या महाराष्ट्राला मानाचा मुजरा करत आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात मी करते आहे. तत्पूर्वी सर्व मान्यवरांचे शब्द सुमनांनी स्वागत करते. शिवबांचा ध्वज उंच फडकतो, शिवबांचा ध्वज उंच फडकतो, स्वराज्याचा प्रकाश प्रत्येक मनात दाटतो. आपले आगमन हाच सन्मान आमचा, शब्द सुमनांनी स्वागत आपले करावे, यातच हर्ष आमचा, यातच हर्ष आमचा.
सन्माननीय संगीताताई महापात्र मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक यांचे जिल्हा परिषद अमरावतीच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे आणि आजच्या या सोहळ्याची मी सुरुवात करतो. आज के मुख्य मेहमान को जनरल सलामी देंगे, सलामी दो. आज के मुख्य मेहमान को साथ में लेते हुए स्लो मार्च शुरू कर. सन्माननीय संगीताताई महापात्र मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मी विनंती करतो, त्यांनी हार अर्पण करण्यासाठी समोर यायचं आहे. सन्माननीय संगीताताई महापात्र मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांना मी विनंती करतो, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी यायचं आहे.
मॅडम बोला, बोला ना, तुम्हाला काही बोलायचं.
आज सहा जून दोन हजार पंचवीस तीनशे एकावन्नवा शिवस्वराज्य दिन. शौर्य, स्वाभिमान आणि स्वराज्याच्या संकल्पाचा हा दिवस. आजच्या दिवशी म्हणजे सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मोठ्या थाटामाटात पार पडला. म्हणून हा दिवस आपण शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करत असतो. सन्माननीय मॅडम आपल्या शिवरायांच्या पुतळ्यांचे पूजन करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन शिवस्वराज्य दिन म्हणून जिल्हा परिषद अमरावतीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व सन्मान्य अधिकारी तथा कर्मचारी यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. सन्मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी संजीताताई महापात्र मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
शिवतीर्थ रायगड ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या दिवशी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला आणि महाराज शककर्ते राजे झाले. हे स्वराज्य स्थापन करण्यासाठी अनेक मावळ्यांनी देव, देश, धर्म, भूमी, राष्ट्र याकरिता प्राणपणाने झुंज दिली. अविश्रांत स्वातंत्र्य संग्राम मांडून सह्याद्री, समुद्र आणि शिवराय विजयी झाले. राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. सुशोभित अशा राजदरबारात अष्टप्रधान राजमंडळ, मातब्बर व्यक्ती आणि पाहुणे, व्यापारी आणि परदेशी वकीलही हजर होते. त्यात इंग्रजांचाही एक वकील होता. त्यांनी दरबाराचं अतिशय सुंदर वर्णन आपण करून ठेवलेलं आहे. सन्माननीय आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय संजीता महापात्र मॅडम, प्रशासक तथा मुख्य अधिकारी जिल्हा परिषद अमरावती, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना मी सविनय विनंती करते की आपण भगवा स्वराज ध्वजासह शिवशक राजदंड स्वराज्य गुढी उभारून स्वराज्य दिनाचा सन्मान करावा.
सन्माननीय संगीताताई महापात्र मॅडम यांना मी विनंती करतो, त्यांनी आज शिवस्वराज्य दिनानिमित्त गुढी उभारून या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं.
आपणास माहिती आहे, हा जो ध्वज आहे हा जिरेटोप, सुवर्णकोन, जगदंड तलवार, शिवमुद्रा, वाघनखे ह्या शिवरायांच्या पंचमहा शुभचिन्हांनी अलंकृत केलेला आहे. असा हा ध्वज आज आपण गाण्यावर
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी, जय भवानी.
थांबा मॅडम, मॅडम थांबा,
जय शिवाजी.
पीछे तुमचं तोंड पलीकडे थांबा, राष्ट्रगीत होऊ द्या, नंतर करा ते. राहू द्या, नंतर करू द्या आपण राष्ट्रगीत. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. शिव स्वराज्य दिन, शिव स्वराज्य दिन, शिव स्वराज्य दिन. आता सर्वांनी सावधान मध्येच उभं राहायचं आहे, राज्यगीत होईल. एक साथ राज्यगीत सुरू कर.
जय जय महाराष्ट्र महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुरताईला जबाब किती.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला निजला त्यागामाने झिजला देश गौरवासाठी झिजला.
महाराष्ट्र राज्य की, महाराष्ट्र राज्य की, महाराष्ट्र राज्य की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सन्माननीय संगीताताई महापात्र मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मी विनंती करतो, या शिवस्वराज्य दिनाच्या निमित्ताने उपस्थितांना शुभेच्छा द्या.
ते गेलं वाटतं साध्या कॅमेऱ्यातून काढून.
काहून असं करतो रे तू? काय?
सर्वांना नमस्कार. आजचा शिवराज्य अभिषेक दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला वाटते प्रत्येक मराठीसाठी हे खूप गौरवाचा दिवस असते आणि आता मी जेव्हा महाराष्ट्राला कामं करत आहेत आणि इतका वर्षापासून त्यांचं गौरगरिमा ऐकत आहेत, तर मला पण खूप अभिमान वाटते की मी महाराष्ट्रामध्ये त्यांच्या इतिहास खाली कामं करत आहे. फक्त मला हे म्हणायचं आहे की प्रत्येक वेळी आपण जे ऐतिहासिक कुठला पण क्षण साजरा करतो, त्याच्या मागे उद्देश काय असते की आपण आपला इतिहास विसरू नये. छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी त्यावेळी जे काम केला होता, त्याचा आज दिवस आहे, त्याचा साजरा करायचे आहे. त्यामध्ये कुठला पण धर्माला त्यांनी कधीच भेदभाव नाही केला आणि स्वतःला कधी राजासारखं नाही बघितलं की मी राजा आहे आणि बाकी सर्व माझ्या प्रजा आहे. त्यांनी प्रजाच्या सेवा करायसाठी ते तख्तवर बसले होते. त्याचं उदाहरण जरी आज आपण घेतो, आपण प्रत्येक अधिकारी आणि कर्मचारी जेव्हा स्वतःच्या खुर्चीवर बसतो, ॲज अ पब्लिक सर्वंट म्हणून बसायला पाहिजे, not as a public officer. लोकांच्या सेवा करायलासाठी आज आपण ह्या सेवामध्ये आलेलो. त्या म्हणून I A S ऑफिसरला काय म्हणतात? भारत प्रशासनिक सेवा. तर प्रत्येक आमच्या कामामध्ये सेवा भाव असायला पाहिजे. प्रत्येक माणसं जे इथे येत आहेत त्याच्यासाठी निरपेक्षता, without any partiality, without any thing in my mal intention in my mind, मी त्याच्या कसं सेवा करू शकते ते आपल्याला आज ह्यामधून घ्यायला पाहिजे एक सीख म्हणून. आणि छत्रपती महाराजांचं जे ओटा होता आणि त्यामधून त्यांचं जे स्वप्न होतं आणि त्यांच्या मागे ज्यांनी जे इतकं वर्ष राज्य केले, त्यामधून आपण काय आजचा दिवस आपल्या जीवनामध्ये अनुसरण करू शकतो ते सर्वांनी ठरवलं पाहिजे आणि त्या हिशोबाने पुढे जायला पाहिजे. तेव्हा जाऊन हे जे आपण आज पूर्ण दिवस साजरा करतो हे सक्सेसफुल होईल. तर आज तुम्ही सर्व परत जाऊन, मला माहिती नाही तुम्ही ऐकून असले असणार खूप वर्षापासून की छत्रपती शिवाजी महाराजनी खूप काही गोष्टी केले, पण आज जाऊन स्वतः त्याला नीट वाचा आणि त्यांच्या जीवनामधून एक तरी कुठल्या गोष्टी स्वतःच्या जीवनामध्ये अनुसरण करा. That will be खरं पावती असेल आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांना. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांनी या पटकन एक फोटो काढा, या पटकन लवकर.
धन्यवाद मॅडम.
असे
आपण अगदी मोलाचं मार्गदर्शन आम्हाला केलं त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आजचा दिवस केवळ उत्सव नव्हे तर तो प्रेरणादायक संकल्पाचा दिवस आहे.
मागवा सगळ्यातच काढतो तो.
मॅडमनी आपल्याला आता सांगितलं, शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण प्रामाणिक, जबाबदार आणि सजग नागरिक होण्याचा प्रयत्न करूया.
केलं ना? चालूच आहे ना आता ते? ते चालूच आहे. सुरू सुरू आहे ना?
माननीय संजीता महापात्रा मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती, तसेच उपस्थित सर्व मान्यवर मंडळींनी आपला अमूल्य वेळ देऊन आपला हा कार्यक्रम संपन्न केला त्याबद्दल मी शब्द सुमनांनी सर्वांचे आभार व्यक्त करते.
आताच मॅडम दोन मिनिटं फक्त, जास्त वेळ नाही घेत. जिल्हा परिषद लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेच्या वतीने आमच्या या विद्यार्थिनी उन्हाळ्याची शाळेला सुट्टी असताना सुद्धा जिल्हा परिषद अमरावतीचे जे जे उपक्रम आयोजित केले जातात त्या त्या उपक्रमामध्ये उत्साहाने सहभागी होतात. त्यांना काही मुली बाहेर गावावरून सुद्धा येतात. म्हणून लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेच्या वतीने प्रत्येक मुलीला दहा बुक सन्माननीय मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे. सन्माननीय संगीताताई महापात्र मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक यांना मी विनंती करतो, सर्व विद्यार्थिनींना हे बुक वितरित करावे, त्यांचा उत्साह वाढेल आणि शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा मिळेल.
तुमच्या संघटनेच्या वतीने पण तुम्ही या या.
पंकज भाऊ गुलाबे सर यांना सुद्धा विनंती आहे, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य यांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी या विद्यार्थिनीला तुम्ही समोर हातात पकडून
इथे पण उभी व्हा.
लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेच्या वतीने
इकडे असे असे आणा, असे असे.
विद्यार्थिनींना या ठिकाणी रजिस्टरचं वाटप सन्माननीय मॅडमच्या हस्ते होत आहे. जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा अमरावतीच्या वतीने सर्व अमरावती जिल्हा परिषदेच्या लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेचे मनापासून धन्यवाद. मॅडम उपस्थित झाला त्याबद्दल मनापासून आयोजकांच्या वतीने धन्यवाद. बाकी कोणी घेऊ नका, माझ्या हातात ते आंधळे सरच्या हातात त्या शिल्लक राहिलेले होते. हा, शिल्लक राहिलेले फक्त आंधळे सरच्या हातात द्या, बाकी कोणाजवळ देऊ नका. थांब, तीन तीन मुली.
झाले. तिकडे गेले. हो आले.